बऱ्याच वर्षानंतर राज आणि माझी भेट व्यासपीठावरती झाली आता पंचायत अशी आहे की त्यांनी मला सन्माननीय उद्धव ठाकरे असं बोललेलं आहे ठीक आहे आणि साहजिकच आहे की त्याचंही कर्तृत्व आपण सर्वांनी पाहिलेलं आहे म्हणून माझ्या भाषणाची सुरुवात करताना सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो अप्रतिम मांडणी राजने केलेली आहे माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम इकडे समोर सगळेजण बसलेत जानी, जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुनगेकर साहेब आहेत सुप्रिया तय्य आहेत सगळेच आहेत कोणाकोणाचे न्यायचं महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अनजान होते असं होत पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो आनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतय कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणाविरुद्ध माझ्या आजोबाने लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत